काय आलं? अगं मरते छिन्नाली. पोराला काय किती लागलं? कोण लागलं? कोण लागलं रे? कोण लागलं? गप्प. काय लागलं? काय लागलं? पोराचा आवाज बसला. माझ्या तीन चार तीन झाले का नाही तेव्हा ऐकायचं ना. ना बघ. मग परत झोका तुझं. म्हणजे तू जागायचं ना आज माझ्यापासून. तू आज पलीकडून झोप, तू रोज झोप. मोबाईलला काय केलं? सगळं तेलकट दिसायला लागलं ते पण.
कुठं लावलं आणि कुठं लागलं आणि कुठं लावलं?
पोराचा आवाज बसला.
एवढं मोठं लागलं, हा, एवढं मोठं लागलंय ग.
हम्म.
हा, आणि एवढं मोठं झालं. आवाज बंद झाला म्हणजे हा?
हम्म.
आवाज बंद झाला म्हणजे काय? हा, म्हणजे काय?
हम्म.
कुठं लागलं मला?
कुठं लागलं?
एवढं मोठं लागलं. माझं मोमोज आहे, मोमोज. आता छोटं छोटं लागलं, आता एवढं मोठं लागलं.
हा.
ते माझं मोमोज आहे. मग तिकडे झोपायचं.
या बसा, या सर्वजण बसा. झाले का जेवण सर्वांचे? झालं का जेवण तुमचं दादा? झाले का जेवण? माझं जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? सीसीवरले कमेंट यस. हो का? सीसीवरचे कमेंट करा सर्वजण, लाईव्ह लाईक करा. जेवण झाले का सगळ्यांचे?
मम्मी, ते मला लाथ मारते. मम्मी, तू माझ्या जवळ झोप हा. नाही, माझ्याकडे.
बोला मग तुम्ही कमेंट करा, मग मी बोलते. जेवण झालं का तुमचं? काय कशा नका वाटत का?
कोणच नाही गावात.
नेल कुठं कुठं टाकलं का तुम्ही पोरी हो?
हमारे मेरी ऐसी बहन है जिसका नाम ऐसा ऐसा नाम है तेरा.
मी केलं. अजून कोणीच नाही आलं.
खूप खूप आले.
पाऊस पडला का तिकडं? आज छत्रपती संभाजीनगरला चांगलं पाणी झालं वाटतं. तुला सांगायला मी इकडं झोपून बसायचं नाही. मी तर खालीच झोपून तुम्ही अशी किरकिर करता.
नाही नाही नाही.
शरद दादा गेले काय?
कमेंट करा सगळे. कसं झालं बरं? म्हणजे व्यासलीन आहे का ग? प्रत्येक व्हिडिओ सबस्क्राईब करा असं टाकलं आहे. हो का? जय भीम ताई साहेब, जय भीम, जय भीम. नितेश दादा, स्वागत आहे तुमचं. मी सध्या पुण्याला आहे. कधी आले नितेश दादा पुण्याला? पुण्याला कधी आले हो नितेश दादा? कधी आले म्हणलं पुण्याला? जेवण झालं का तुमचं? आहे कुठे पाठवतात? 7 तारखेला. 2-3 दिवस झाले मग आले. मला फोन नाही केला तुम्ही. जेवण केलं का नाही मग? कुठे आहे, कुठे पाठवता? काय पाठवता हो? मला नाही समजलं तुमचं. खाजा म्हणते. हं? तो नका नेलकटर कुठं टाकलं रे? आम्ही वरून नेलकटर घेतो सकाळी मग परत.
किती कुत्र्यावानी वाटत आहे ग. नाही, माझा भाऊ कुत्रा नाही आहे, तू कुत्ती आहे. हा, तू कुत्ती आहे.
मी आता गाडीत बसणार आहे, जायला अर्ध्या तासात. अर्ध्या तासात चालले तर आम्हाला सांगायला लागले का हो? मी ते जरा मी आले असते ना, फोन लावला असतं तर नाही खरंच आले असते बा. मी वेळ काढून आले असते तुमच्यासाठी. हं? फोन कोण नाही लावला मला मग? मला म्हणले मी आता शिलाताईला दिवस येणार नाही. हं? हं? जेवण केलं का मग?
तिथं नाही, जेवण नाही केलं का हो?
कुठं?
जेवण नाही केले का बरं?
पण पाडली.
आता निगडीला जेवत हो, जेवण करतो हो हॉटेलला. कोणत्या हॉटेलला जेवता निगडीच्या? उशी घेणार हो माय पाय का उशी का दिवसभर तर दमत येत आधीच. नाही ना.
माझी बघ ना. ओय बघ ना. मम्मी आ इथं काय जरा बघ.
नाही ना. तुमच्या काय करते, उद्या एक मशीन आणते, पूर्ण केस काढून घेते. पाहतो रस्त्यात जी लागेल त्यात बसतो. हो का? मग आता बाहेर आहे काय तुम्ही सध्या का घरी?
मम्मी खरंच इकडं काय करू? नाटक करतोय म्हणून.
बाकीचे कमेंट करा लवकर लवकर. नितेश दादा लाईक करा, जेवण करा. हा
वाकडं लागा.
जे वाकडं लावून त्याची आता उद्या काय करून कैची घेईन आणि जीभ अशी कापून टाकेन. बोलायचं काम नाही, खायचं काम नाही, वाकडं लावायचं काम नाही. खरंच ना, उद्या तशीच करते मी. लय तुमच्या दोघा चाललं, हे वाकडं लावतो आणि ते वाकडं लावतो.
मला पण वाकडं लागते.
तुझं पण बाकी काम पुढं पडलं.
मम्मी संस्कृत वाकडं लावते आणि फिर नंतर जीभ बंद केली. केक घेतली आणि आज काय?
हाय.
मम्मी कुठे नाही तर असं काटलंय. एवढं थोडंच लागलं नाही पण मला मम्मी.
हा.
इकडं.
बरं.
हा, तिला मारणार.
बरं बरं, थांब ना. आता तिला मारल्यावर तू वापस येणार आहे का ते दुखणं?
बोट कापून टाक.
हो पुरी.
शिशीवरले कमेंट करा, चौघ जण शिशीवर दिसतो.
पण केस बघ ना.
थांब जरा, तशी
तुला खाते का?
थांब, सारखं कर. थांबणार रे सम्यक.
अरे तू लड़का है तेरे रडत कितने होत? सबसे ज्यादा लड़की भगवान का रूप है.
आहे का कोणी घरात?
आणि शैतान लड़की शैतानों का रूप है, तुम शैतान है.
मॅडम हो, मॅडम आहेत का? आहे का कोणी? आहे हो युवराज दादा, आहे मी. बोला बोला, कसं काय तुमची तब्येत?
उसके हाथ में काम होता है ना, लड़की ऐसे
काय म्हणते युवराज दादा तब्येत? अरे थांब की बाळा. आहे हो, तब्येत बरी का तुमची? झालं का तुमचं जेवण? जेवत होते. ए गपरे,
पाणी कुठे येत?
बळच लागलाय रडायला.
अरे
मी तेव्हा बाहेर चोर आले बघ. युवराज दादा गेले काय? चल तू पलीकडे झोप, नंतर तुला त्याला झोपू घालते मी. चल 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 झोप चल. युवराज दादा आहे का गेले? झोप.
आता गपचूप बस, झोपू दे त्याला. कमेंट करा सगळ्यांनी. अरे सोड की मग हात, ते वाचा तुझ्या डोक्यात नाही ना सम्यक रे. पाहते मी नंतर.
कैसे कोण काढतात ग? कैसे कोण काढतात ग?
हम्म?
हा, तिथं सांग, तिथं केस काढणं.
आणि झोपून तू संस्कृत तिकडून जाऊ. सीसीवरले कमेंट करा पटापट. जेवण झाले का सगळ्यांचे?
अगं
हं?
काय ना.
युवराज दादा आहे का गेले? हं? आणि लोक पटापट कोणी येणार नाही, नंतर सगळेच येतात. थांब मी झोपू दे आता. संस्कृतीचं पाणी खर्च खाली कर.
नाही पाहत मी, झोपते. कमेंट करा हो लवकर लवकर. मग मला लय झोप येते नंतर. अंकिता हाय. हे इथून जेव्हा पाहायला लागलं तेव्हा पाहू देत नाही. आता गपची बैस. डोकं विसरू देणार नाही, काय नाही. केस कापून पप्पा संग जाऊन. आता नाही पाहत मी, पाठ करून देते मायावाली. कुठून पाहिजे का?
चल.
आहे का घरात कोणी? आहे हो, पण कमेंट करा की सगळ्यांनी, बंद करणार नाही तुम्ही लाईव्ह. घरात आहे, कमेंट करता का? झाले का जेवण वगैरे सगळ्यांचे? कमेंट लय उशिरा येऊ राहिल्यात ना. झाला अर्धा तास. ती काय चित्र आहे? आज अभिदादा पण नाही आले, 10 वाजलेत. अर्धा तास झाला लाईव्ह चालू झाले. जाऊ दे, सकाळी लाईव्ह येईल मी 7, 7:30 वाजता. शरद दादा.